सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात शेअर केला जात आहे, ज्यामध्ये एक माणूस दारूच्या नशेमध्ये इतका धुंद होता की तो नीट उभा देखील राहू शकत नव्हता. त्यानंतर पाळीव बैलानं जे काही केलेलं आहे ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील मुक्या प्राण्याविषयी असणारं प्रेम किंवा मुक्या प्राण्यावरती असणारा दृढ विश्वास अधिकच दृढ होऊन जाईल. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक माणूस दारूच्या नशेत इतका धुंद आहे की त्याला नीट उभा देखील राहता येत नाही. त्यानंतर त्याचा पाळीव बैल त्याला सुखरूपरित्या घरी घेऊन जातोय. हा व्हिडिओ अरविंद चोटिया नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ ब्राझीलमधील आहे आणि ह्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं गेलेलं आहे, माणसाचं भान हरपल्यानंतर त्याचा बैल सचेतन आहे, त्याला सुखरूपरित्या या बैलानं घरी नेलेलं आहे. बैल पाळला नाही तर गाय ठेवा. या व्हिडिओला शेअर केल्यापासून जवळपास पाच लाखापेक्षा लोकांनी जास्त पाहिलं आहे. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती दारू पिऊन पूर्णपणे नशेत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळत होतं. नशेत असल्यानं त्याची पावले थपकत होती, त्याला उभा राहता येत नव्हतं. त्यावेळी त्याचा पाळीव बैल त्याच्यासोबत दिसत आहे. त्या अवस्थेत बैल त्या व्यक्तीला घरी नेण्याचा प्रयत्न करत आहे. बैल त्या माणसाला डोक्याने ढकलून सुखरूप घरी घेऊन जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे आणि नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे आणि हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा लोक पाहत आहेत. या मुक्या प्राण्यांच्या मालकावरती असलेल्या प्रेमाबद्दल नक्कीच एक शेअर बनतो. तसेच आपल्या या चॅनेलला, एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.